आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचे मऊ आणि जाळीदार असे खमंग डोसे बनवणार आहोत, जे बनवायला अतिशय सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता उपवासाचे डोसे बनवण्यासाठी इथं आपण एक वाटी भगर घेतलेली आहे. काही ठिकाणी या भगरीला वरईचे तांदूळसुद्धा म्हटले जातात किंवा वरईसुद्धा म्हटली जाते. तर आता ही भगर जी आहे ती मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ही भगर 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामधला कचरा किंवा धूळ जी असेल ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता ही भगर जी आहे ती मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. भगर जितपत बुडेल आणि छान अशी भगर भिजली जाईल इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही भगर जी आहे ती 2 तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण ही 2 तास भगर भिजवून घेऊया आणि 2 तासानंतर झाकण काढूया. आता ह्या भगरीमध्ये जे आपण पाणी जे टाकलं होतं ते पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे, म्हणजे काढून टाकायचं आहे. आता हे पाणी आपण बाजूला केलेलं आहे आणि आता ही भगर जी आहे ती मिक्सरला आपल्याला बारीक अशी छान वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यासाठी मी भगर वाटताना पाणी वापरलेलं नाही आहे. आता आपण ही भगरीची जी पेस्ट केलेली आहे ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि त्यानंतर आता इथं मी 2 मिरच्या आणि शेंगदाणे भाजलेले आणि एक उकडून घेतलेला बटाटा घेतलेला आहे आणि शेंगदाण्याची सालंसुद्धा मी काढलेली आहेत. आणि आता बटाट्याच्या आपण बारीक अशा फोडी करून घेऊया. आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला पाणी न घालता आपण हे फिरवून घेऊया, पण त्या अगोदर छान ताजं घट्टसर असं दही यामध्ये 1 चमचा मोठा 1 चमचा वापरलेला आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथं पहा अशी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे पाणी न वापरता. आता पेस्ट तयार करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला आपण जी पेस्ट बनवली बटाट्याची ती आता या भगरीच्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून हे आपल्याला 3 ते 4 मिनटं चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले डोसे जे आहेत ते छान जाळीदार होणार आहेत. परत एकदा थोडंसं मी पाणी टाकलं आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर 5 ते 7 मिनटं आपण हे असंच ठेवून दिलं होतं आणि 5 ते 7 मिनटानंतर परत एकदा छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण छान मिक्स करून घेतलं. आपलं डोसे बनवण्यासाठी बॅटर जे आहे तयार झालेलं आहे. तुम्ही याचा थिकनेस पाहू शकता, असं इतपत आपल्याला पातळ करायचं आहे. त्यानंतर पॅन गरम करून घेतला आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सुरुवातीला आपण पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. एकदाच आपल्याला फक्त पॅनला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाण्याचा शिपका मारून आपल्याला एका कापडाने हे पाणी जे आहे ते पुसून घ्यायचं आहे, म्हणजे डोसे जे आहेत ते छान बनणार आहेत आणि पॅनचं टेम्परेचर आहे ते मेंटेनमध्ये राहणार आहे. आता छान असे डोसे जे आहे ते आपण बनवून घेऊया.
आणि वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतरच आपल्याला थोडंसं याला कडेने तेल सोडायचं आहे आणि थोडंसं तेल मधोमध सुद्धा आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून ज्या कडा ज्या आहेत त्या छान सुटल्या जातात. आणि डोसा तुम्ही तर पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि दोन्ही बाजूनी आपल्याला डोसा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता हा डोसा आपला भाजून झालेला आहे, तो आता बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला परत डोसे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. परत एकदा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे याला आणि दोन्ही बाजूनी छान असा डोसा आपण हा भाजून घेणार आहोत. इथं डोसे बनवताना आपण इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा छान डोशाला जाळीसुद्धा पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. असेच आपण एक एक करून बाकीचे सुद्धा डोसे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे जाळीदार आपले डोसे जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. आता खाण्यासाठी उपवासाचे गरमागरम आणि जाळीदार असे आपले डोसे जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. इथं मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि ओला नारळ वापरलेला आहे. त्याचबरोबर दह्यासोबत सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.